हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉग व्हिडिओमध्ये. तर व्लॉगच्या सुरुवातीला सांगते, मला सर्दी झाली आहे भरपूर, त्याच्यामुळं थोडासा आवाज चेंज येत असेल तर समजून घ्या. भरपूर म्हणजे भरपूर सर्दी झाली, अचानकच झाली आहे. बहुतेक आराध्याच्या बड्डे दिवशी आम्ही आईस्क्रीम खाल्लेलं, तेच आईस्क्रीम मला महागात पडलेलं आहे, पंधरा रुपयाचं आईस्क्रीम. सगळ्यांनी पार्टी केली त्यामुळं मी पण खाल्लं, सगळ्यांना आणलं होतं त्यामुळं. आणि मला थंड खाल्लं ना की हमखास काय नाही काय होतच असतं, घशाला सूज तरी येते, असं होतच असतं ना. आईस्क्रीम खाल्ल्याशिवाय तर काय राहत नाही, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झाला आहे. तर मंगळवार होता आज आणि आज पाणी येणार नव्हतं दोन दिवस आमच्या इकडे, म्हणजे नवी मुंबईतच येणार नव्हतं. त्याच्यामुळं मग मी लवकर उठलेले, ज म्हणजे रात्रभर तर झोपच नव्हती सर्दीमुळं, श्वासच घ्यायला येत नव्हता. आणि नंतर आराध्याचं जे नाकात आपण ड्रॉप सोडतो ना ते सोडलं होतं, तरी पण लाईट गेली. मग एकतर आम्ही बारा साडेबाराला झोपलो, त्याच्यामध्ये एक वाजता लाईट गेली, त्यामुळे सगळं झोपाचं खोळंबाच झाला. लगेच चार वाजेपर्यंत मी जागेच होते, चारला मोटर लावली होती, म्हटलं टाकी वगैरे भरून ठेवावं सगळं. थोडा वेळ पडले, पावणे पाचला परत उठले, झोप काय लागत नव्हती त्यामुळं. आणि सगळं पाणी भरलं, जेवढं काय होते ना भांडी मोठी मोठी तेवढी सगळी भरून ठेवली. म्हटलं दोन दिवस पुरलं पाहिजे आपल्याला. आता जसं आपण विचार करतो टाकी पूर्ण भरून ठेवली ना तरी सगळेच असा विचार करत नाहीत की आपण थोडं थोडं पाणी यूज करूया, रेग्युलरसारखे यूज करतात. आणि त्याच्यामध्ये कसं खूप जण आहेत ना एका एका रूममध्ये, त्याच्यामुळे मग सगळ्या माणसांना पाणीही लागतंच. लहान मुलं असल्यानंतर तर जास्त पाणी लागतं. तरी पण आमची टाकी संध्याकाळपर्यंत गेली, ते एक नशीब. दोन टाक्या आहेत तशा. तर इथं माझं चाललेलं स्किन केअर करायचं. तर मी दररोज चेहऱ्याला काय लावते ते तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, काय काय लावत असते, काय करत असते ते. तर पाणी वगैरे भरून ठेवलं मी. आणि मेन पॉईंट मला केस धुवायचे होते, त्यामुळं शॅम्पूच नव्हता, त्यामुळं मग माझी आंघोळ खूप लेट झाली. मग अगोदर मी स्वयंपाक करायचं ठर ठरवलं, चपाती भाजी केली, टिफिन द्यायचा होता यांना त्यामुळे. आणि नंतर मग दुकान उघडल्यानंतर मग मी शॅम्पू जाऊन आणला, नंतर आंघोळ केली. आता आंघोळ केल्या केल्या लगेच मी काय करते, अजूनसुद्धा थंडी आहे, आता इकडं पण भरपूर थंडी जाणवते, त्यामुळं मग आता मी पहिलं बॉडी लोशन लावते. आंघोळ केल्या केल्या पहिलं मी बॉडी लोशन लावते, कारण असं तडकल्यासारखा हात पाय होतात आणि व्हाईट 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 असं पडतात, त्यामुळे पहिलं तेच करते, सगळ्या हाताला आणि पायाला लावून घेते. त्याच्यानंतर पॉन्ड्सचं जे मॉइश्चरायझर आहे ते एक डेली आंघोळ केल्या केल्या लगेच लावते, परत लक्षात नाही राहत कधी कधी, मग तसंच राहून जातो चेहरा. मग पहिलं ते मॉइश्चरायझर चांगलं मसाज करून लावते. आणि सनस्क्रीन एक सनस्क्रीन मी आदिराजला स्कूलला जायच्या अगोदर मग दहा मिनटं अगोदर लावत असते, कारण त्याला सोडायला जाताना ऊन असतं बाहेर, त्याच्यामुळं मग ती तेव्हा लावते, ती लगेच लगेच आत्ता लावत नाही मॉइश्चरायझर लावल्यानंतर.
आणि एक लिप बाम. आता कसं थंडी पण आहे आणि आज पण खूप थंडी होती बाहेर, खूप हवा पण सुटली आणि थंड आहे हवेमध्ये, त्यामुळं ओठसुद्धा असे तडकल्यासारखे होतात. म्हणजे मी झुडिओमधून लिप बाम आणला होता, तो मी लावते किंवा मग वॅसलीन लावते हिमालयाचं. आमच्यात असं तसं आहे <laughs> साधं वॅसलीन नसतं, ह्यांचं हे आणतात हिमालयाचं, तेच आम्ही सगळेजण लावत असतो. आणि आदिराज तर ओठाला त्याला एवढं हे होतं ना, असं पूर्ण कातडं काढतो, मग रक्त काढतो, असा करतो. तर त्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमिंगला स्कूलला जाताना वॅसलीन लावावंच लागतं, नाहीतर लगेच त्याचे होठ खूप हे होतात. तर म्हणलं आता चला पहिले टिकली लावून घ्यावी, टिकलीशिवाय काय चेहरा व्यवस्थित दिसत नाही. मग टिकली लावली. तर काय होतं ना, मी अगोदर अशी चॉकलेटी कलरची टिकली लावायची आणि गावाला मी तशीच डबी घेऊन गेलेले एकदा आणि तीच लावत होते. तर तिथल्या बायका मग मला म्हणल्या की अशी टिकली लावण्यापेक्षा लाल कलरची लावत जा, नाहीतर कुंकू तरी लावत जा. मग मी दुसऱ्या वर्षी जेव्हा गेले गावाला तेव्हा लाल कलरचीच सेम टिकल्या घेऊन गेले होते लावायला. नाहीतर पहिल्यापासून अशी चॉकलेटीच लावायची सवय होती, पण आता लाल लावते. तर आत्ता काय झालं आहे, आराध्यानं माझ्या टिकल्यांमध्ये तिच्या पण टिकल्या मिक्स केलेत, म्हणजे हाताला लागली ती मी घेतली आणि लावली. तर हा लिप बाम झुडिओमधून आणलेला आहे, खूप मस्त आहे, वास पण त्याचा खूप छान येतो आणि मस्त आहे एकदम, होठ स्मूथ होतात त्याने, छान आहे. रेग्युलर लावते मी, वॅसलीन वगैरे लावायची मग काय गरज नाही पडत. आणि लिपस्टिक, लिप स्क्रब आणि लिप बाम हे तीन पॅकेट मिळालं आहे एकाच पॅकेटमध्ये तीन, तर तिन्ही पण खूप छान आहे वस्तू त्या. तर सर्दी एवढी झाली आहे ना, असं बोलताना पण दम लागतो या, श्वास घ्यायला त्रास होतो या, एवढी सर्दी झाली आहे अचानकच. तर झालेलं आहे, अशी घेते मी चेहऱ्याची काळजी, जास्त काय लावत नाही, एवढंच जे तुम्हाला दाखवले ते रेग्युलर तेवढंच लावत असते. तर इथे बघा देवपूजा लगेच करायला घेतली मी. हे सगळे बाकीचे झोपले होते, साडेआठ वाजायला आलेले, I think सव्वा आठ वाजलेले. आणि मग ह्या दोघांना मी उठवत होते, क्लासला जायचं असतं आराध्या आणि आदिराजला साडेनऊला, पण उठतच नाहीत लवकर, खूप वेळा उठवावं लागतं, ओरडून तर अजिबात जमत नाही. एकतर त्यांना डायरेक्ट उठवायचं आणि आतमध्ये आणायचं असं, नाहीतर मग काहीतरी भीती दाखवायची, त्याशिवाय ती दोघं अजिबात म्हणजे अजिबात उठत नाही. आणि त्या दोघांचं कसं असतं, आधी म्हणणार आराध्याला अगोदर उठव आणि ती म्हणणार तुम्हालाच उठवती, तू त्याला नाही उठवत, त्याचा लाड करते, असं असतं दोघांचं. त्याच्यातच एवढा वेळ जातो ना त्यांना उठवण्यात.
आवाज देऊन देऊन मला तर कंटाळा येतो. मग नंतर रागानं मग काहीतरी का हातात काठी वगैरे घेतली ना, मग बराबर उठते ती. तर सगळं जेवढं काय भांडी होती ते तुम्हाला म्हटलं ना भरले. तिथं दोन टब भरलेले, एक टाकी भरलेली, त्याच्यानंतर हा ड्रम रिकामा करून तो एक भरून ठेवलेला, बादली जे काय होतं तेवढं सगळं भरून ठेवलेलं, बाटल्या वगैरे सगळं काही. आणि देवपूजा बघा करायलाच घेतलेली, देवाची भांडी ते सगळं घासायचं होतं. तर अगोदरच सर्दी झाली आणि त्याच्यात मी असं वाटलं उगाच तेल लावलं, तेल लावल्यामुळं केस धुवावे लागले आणि सर्दीला आणखीनच आमंत्रण दिल्यासारखं झालं. आधीच एवढी भरपूर सर्दी, माझ्या लक्षातच नाही आलं, कारण बरेच दिवस मी लावलं नव्हतं ना तेल केसाला, अचानक लावलं आणि मग आता केस धुवावे लागणार होते, त्यामुळे मग केस धुतले. तर माझे ना केस लगेच सुकतात, जास्त टॉवेल वगैरे मी गुंडळून ठेवत नाही, मोकळे तर सोडतच नाही, सगळ्या घरात केस पडतात त्यामुळे मोकळे सोडत नाही. आत्ता जरा थोडा वेळ ठेवले, नंतर मी वरच टांगते, सुकतात लगेच, थोडा वेळ मोकळे सोडले ना लगेच सुकतात, जास्त वेळ लागत नाही. ते म्हटलं आता देवपूजा करस्तवर चहा ठेवावा, कारण घसा एवढा खवखवत होता रात्री ना की काय बोलायचंच नाही. तरी मेडिकलमधून गोळ्या आणून खाल्ल्या होत्या, थोडासा कमी आलेला. मग मस्त आल्याचा चहा केला, म्हणजे म्हटलं बरं वाटेल म्हणून भरपूर आलं घातलं आणि चहा केला. आणि त्याच्यानंतर मग पूजा केली. तर हार जो असतो ना देवाचा, आम्ही लावलेला येतो, साडेनऊच्या पुढं येतो, मग नंतर आल्यानंतर घालते मी. मग अगोदर देवपूजा केली आणि नंतर आराध्या आणि आदिराजचं उरकलं, त्यांना दोघांना आंघोळ घातली, त्यांचं उरकलं, नाश्ता वगैरे दिला आणि मग त्यांना क्लासला सोडलं. क्लासला सोडलं की लगेच यांचा टिफिन वगैरे भरायचा, यांना नाश्ता द्यायचा. मग ते पण त्यांचं उरकून दहा वाजेपर्यंत जातात. कधी कधी लवकर उरकलं तर लवकर जातात, उशिरा उरकलं तर मग उशीर होतो त्यांना. तर लवकर उठलं ना लवकर कामं होतात आणि मस्त वाटतं नंतर रिलॅक्स बसायला. आणि एकदा कामं का रेंगाळली ना मग वाढतच जातो टायमिंग आणि खूप उशिरा उशिरा कामं होतात. तर इथं मी लवकर उठलेलं ना, आज पाणी वगैरे भरून थोडीशी एक्सरसाइज केली होती आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागले होते, म्हणजे टिफिन बनवायच्या मागे लागलेले. आंघोळ केल्याशिवाय तर सध्या मी आता करतच नाही, पण पा शॅम्पू नव्हता त्यामुळं करावं लागलं. मग यांच्यासाठी आणखी पोहे केले नाश्त्याला. आणि आज भेंडीची भाजी होती ना, तर म्हणलं ह्यांना एवढे आवडेल ना आवडेल म्हणून मग इथे ऑमलेट केलं त्यांच्यासाठी. टोमॅटो आणि कांदा वगैरे घातलेला, कोथिंबीर नव्हती आणि कोथिंबीर यांना जास्त आवडत पण नाही त्यामुळं नव्हती टाकली. आणि झालं असं की ते घरी आल्यानंतर म्हणले टॉम मला आवडलंच नाही ऑमलेट, टोमॅटोमुळं गोड लागत होतं वाटतं. मला म्हणले परत असला ऑमलेट देऊ नको. आता मी खूपदा असला ऑमलेट दिलेलं तेव्हा काय बोलले नव्हते, आज जास्तच त्यांना गोड लागलं वाटतं. तिखट तर भरपूर टाकलं होतं चटणी, पण काय माहीत कसं काय.
मग एवढ्या मी गडबडीत आणि त्यांचा विचार करून दिलं तर ते म्हणले की मला नाही आवडलं, असं झालं. आणि मी लवकर उठलेलं ना, आणि मला कसं आंघोळ केल्या केल्या भूक लागते आणि मला खूप वेळ झालं भूक लागलेली, पण खायलाच टायमिंग भेटत नव्हता. मग चहा केला ना, ते चहा केल्यानंतर आराध्या आदिराजबरोबर मग मी चहा खारी खाल्लं होतं, कारण मला भूकच सहन होत नाही आंघोळ केल्यानंतर, लय भूक लागते. आणि नंतर परत एकदा मग यांच्याबरोबर पोहे पण खाल्लं थोडंसं. त्यानंतर आराध्याला स्कूलमध्ये प्रोजेक्ट बुकमध्ये चिकटवण्यासाठी फ्रूट्स आणि व्हेजिटेबलचे पिक्चर्स आणायला लावलेले. तर रात्रीच मी दुकानामध्ये गेले होते स्टेशनरीमध्ये, तर त्यांच्याकडे फ्रूट्सचे पिक्चरच नव्हते, फक्त व्हेजिटेबल्सचे होते. त्याच्यातले दोन चारच लागणार होते, तरी पण ते अख्खं पॅकेट आपल्याला घ्यावंच लागतं. ते घेऊन आले आणि म्हटलं आता फ्रूटचं काय करायचं, रात्री काहीच केलं नाही मी. आणि सकाळी मग काय केलं, नेट कॅफेमध्ये गेले आणि त्यांना म्हटलं की स्क्रीनशॉट काढून ठेवलेला मोबाईलमध्ये, त्यांना सेंड केला आणि म्हटलं कलर प्रिंट द्या. मग त्यांच्याकडून दहा रुपयाची कलर प्रिंट काढली, म्हणजे फ्रूट्सचे चित्र होते त्याच्यावर त्याचे. आणि घरी आलो, घरी येऊन तिला व्यवस्थित कट करून दिलं, कारण त्यांना प्रोजेक्ट बुकमध्ये चिकटवायची होती. मग तिला गम वगैरे व्यवस्थित तिला सांगावं लागतं, तिला व्यवस्थित कळत नाही. आणि असं झालेलं की दोन फ्रूट्स नव्हतेच त्याच्यामध्ये, एक पोमोग्रेनेट आणि आणखी एक कोणता तरी. तर म्हटलं आता ते कुठलं द्यायचं, कारण गुगलवरती सुद्धा किंवा मोबाईल ह्याच्यामध्ये सुद्धा ना वेगवेगळे पिक्चर्स होते, त्याच्यामध्ये जे आपल्याला पाहिजेत ना ते सगळेच नव्हते, असं झालेलं. मी शोधून शोधून खूप दमले, पण नव्हतेच. मग आदिराजचं इथं नर्सरीचं एक बुक होतं, त्याच्यामध्ये फ्रूटची बघा वगैरे हे जे असतात, तर त्याच्यातले मग मी दोन पिक्चर जे नव्हते ना ते कट केले आणि मग ते आराध्याला दिले, असा जुगाड केला. तर दर आठवड्याला काही नाही काही ॲक्टिव्हिटी किंवा काही नाही काही प्रोजेक्ट वगैरे असतोच आराध्याचा, आणि सगळं अगोदरच तयार करून ठेवावं लागतं, नाहीतर ऐन टायमिंगला गडबड होते, कारण सकाळी ती लवकर स्कूलला जाते.
तर पावणे दोन वाजलेत आणि आत्ताच आदिराजला सोडून आले स्कूलला. त्याला सोडल्यानंतरच मी जेवत असते. आणि काल दुपारपासून अचानक सर्दी झाली ना, एवढं रात्री तर पूर्ण घसा दुखत होता, तरी रात्री गोळ्या खाल्लेल्या, पूर्ण रात्रभर मला झोप नाही आहे. आणि त्याच्यात पाणी पण येणार नव्हतं, त्यामुळं मग पाणी भरायचं होतं. सकाळी चार वाजल्यापासूनच जागे, चार वाजताच मोटर लावलेली आणि पूर्ण रात्र झोपलेच नव्हते, लाईट पण गेलेली. आणि त्याच्यात एकतर झोपलो आम्ही बारा वाजता आणि एक वाजता तर लाईट गेली, त्यामुळं झोपच नाही, कसलीच झोप नाही रात्रभर मला. सकाळी पण चारला उठून पाणी वगैरे भरलं आहे, म्हणजे चारला मोटर लावलेली, थोडा वेळ अशीच लोळत होते, पाचला पावणे पाचला उठून मग परत पाणी भरलं, तिथून स्वयंपाक वगैरे केला. तरी पण हा टायमिंग झाला आहे काम उरकायला.
कपडे वगैरे धुतलेत, मशीनमध्ये नव्हते आज लावले, हातानंच धुतलेत, हातानंच पिळलेत. मशीनमध्ये पाणी भरून ठेवलंय, म्हणलं वॉशरूमला तरी होईल ना तेवढंच पाणी. कसं होतं सांगतात तर दहा तास जाईल आणि अठ्ठावीस अठ्ठावीस तास पाणी येत नाही, त्यामुळं मग भरलेलंच बरं असतं. भरून ठेवलं तर उपयोगाला येतं, नाहीतर मग वॉशरूमला सुद्धा पाणी नसतं असं होतं. तर अजून तर टाकीत पाणी आजच्या दिवस जाईल, फक्त उद्याचा दिवस नाही येणार ना पाणी, उद्या पण दोन दिवस नाही येणार आहे. तर मग उद्या जे भरलं आहे ते उद्या जाईल असं. तर आता मी बसते जेवायला. आदिराज गेल्याशिवाय मी जेवतच नाही, माझा आवाजसुद्धा चेंज येत असेल. एवढी सर्दी झाली ना काल तर नुसतं नाक पाणी नुसतं गळत होतं. रात्री औषध खाल्ल्यामुळं परत घट्ट झाली सर्दी, मग श्वासच घ्यायला ना. रात्री पण मला श्वास घ्यायला येत नव्हता, लय ताप झाला मला, घसा तर एवढा भयंकर दुखत होता ना. आता मी जेवते आणि सर्दीनं चवच नाही तोंडाला, काय काय खाते काय नाही कळतच नाही. हे अशी आमच्या इकडं फेरवाली येतात सारखी ओरडत काही, आणि खालची रूम आहे ना सगळं, मग आवाज येत असतो. तर चला माझ्यावर या तुम्ही पण जेवायला, मी काय काय आज बनवले दाखवते तुम्हाला. तर इथं बघा भेंडीची भाजी आणि चपाती आणि ही रात्रीची भुर्जी आहे पनीरची, रात्री बनवली होती. शेवग्याची शेंग पण आहे, पण ती भाताभर खाणार आहे, रात्रीचीच रात्री बनवलेली. हे आदिराजला चारायला ताट घेतलेलं, तेच ताट मी घेतले जेवायला. मी तसेच करते, आदिराजला हे ताट घेते मग तेच मला घेते, त्याचं थोडंफार उष्ट राहिलेलं मग मीच खात असते. तर मी आता जेवते, या तुम्ही पण जेवायला. आता गोळ्या खाऊन बहुतेक मी आराम करेन, बघू कसं काय होतंय. काम तर झालेलं आहे, ब्लॉग आहे जुना तो अपलोड करायचा आहे. तर साडेसहा वाजलेत संध्याकाळच्या आणि एवढं सर्दीनं नको झालंय ना बापरे. दुपारी गोळ्या खाऊन झोपले होते, जाम जाम झाले. एका दिवसात असं विकनेस आल्यासारखं वाटतंय. बघू नंतर. त्या आराध्याच्या पायात काहीतरी मोडले, सकाळी पिनानं काढत होते पण निघलं का नाही काय माहित, ती म्हणते दुखतंय. तर जे मी व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्स कट करून दिले होते ते दाखवते कसं केले आराध्याने. दात काहीतरी चेक करायला गेलेले ते, तर हे दिलेलं तिला सकाळी कट करून, तर ते वाले ह्या प्रोजेक्ट बुकमध्ये त्यांनी केलेले. थांब, याचा हातच कुठं घालवला, कुठं बाळा इथलं चिकटं व्हायचं ना मग. हे पानं पानं पण पडली ना इथले. टाईप ऑफ लिव्ज ते लिहिलं नाही तर हे व्यवस्थितच नाही ठेवत बुक कशी गारात द्या. आणि हे वाला तर इथे बघा आल्याचा चहा ठेवलाय, मस्त आलं भरपूर टाकलंय. गळा म्हणलं घसा थोडासा शेकून निघल. इकडं दूध ठेवलं आधीला.
तर आराध्याला आणि मला अशी घाण सवय लागली ना की ती स्कूलमधून आली ना की आम्ही दोघी पण चहा बिस्किट, चहा खारी किंवा काही नाही काही खातच असतो.
आणि.
सवयच लागली आहे, खाल्ल्याशिवाय पुढचं कामच करू वाटत नाही. आणि इथं बघा मी ख खारी मस्तपैकी एन्जॉय करत होते, सवयच लागली. आणि काय झालं, ही खारी ना एवढी चांगली भेटली ना, अजिबात टाळ्याला वगैरे चिकटत नाही, खूप मस्त. त्यामुळं सकाळी पण खाऊ खाल्ली, आत्ता पण खाते, असं दोन्ही टायमिंगला आम्ही खातोया. आणि त्यामुळेच मला वाटते वजन वाढतंय. संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर साहेबांनी गोळ्या आणलेल्या माझ्यासाठी, म्हणले गोळ्या खा म्हणजे बरं वाटेल. आणि इथं कॅडबरी आणलेली फॅमिली पॅक. तर ह्या दोघांची कुत्र्या मांजरासारखी भांडणं लागलेली की मी सगळ्यांना वाटणार आणि ती म्हणते मी सगळ्यांना वाटणार. तर असा होता आजचा व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा.